नमस्कार, माझे नाव समिना शकील नाईक आहे. मी इयत्ता सहावी शिकते. शाळेचे नाव कस्तुरबा गांधी विद्यालय, लांजा, जिल्हा रत्नागिरी. स्वच्छ भारत स्वच्छ सुंदर भारत उपक्रमानिमित्त मी आज प्लास्टिक मुक्त भारत हा विषय घेतला आहे. रोप वाटिकेमध्ये रोप लावण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांचा वापर केला जातो. मातीत हे नष्ट होत नाही, म्हणून मी पर्यावरणपूरक शेणकुंड्या तयार केल्या आहे, ज्यात 80% शेण व 20% माती तयार आहे, जे आपण डायरेक्ट खत म्हणून टाकू शकतो. व या शेणाचा वापर करून आम्ही या या हे किंडोजय बनवले. ज्यांचा वाढदिवस असतो त्यांना आम्ही ह्या किंडोजयात बी घालून देतो वेगवेगळ्या प्रकारचे. तसेच निसर्गाच्या परिसरातून आम्ही ह्या बाटल्या, फेकलेल्या बाटल्या असतात, त्या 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 आणून आम्ही यांना प्राण्यांचे आकार देऊन त्यांच्यात एक एक रोपं लावली व त्यांना त्या त्या मुलांना रोपं लावायला दिली. मुलांनी या रोपांचे खूप काळजी घेतली व रोज पाणी दिले. धन्यवाद.